अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सूतक हे किती दिवसाचं पाळायला पाहिजे किंवा कोणकोणत्या पिढ्यापर्यंत आपण सूतक धरू शकतो त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असतो की सूतक हे किती पिढ्यांपर्यंत पाळलं पाहिजे, कारण काय होतं की गावाकडे भावकी असते आणि भावकी खूप मोठी भावकी असते आणि मग सतत त्या भावकीमध्ये सूतक पडतं, कोणी बाळातणी होतं आणि मग विटाळ हे असे चालूच असतात आणि मी कोणते त्यौहार नीट होत नाही. आपली रोजची साधी देवपूजासुद्धा आपल्याकडून बऱ्याच दिवस होत नाही. त्याच्यामुळे त्याच्यामुळे माऊली असं सांगतात की हे फार चुकीचं आहे आणि हे असं होऊ नये म्हणून आपण किती पिढ्यांपर्यंत सूतक पाळलं पाहिजे आणि खरंच इतक्याच पिढ्यांपर्यंत आपण सूतक पाळलं पाहिजे. भावकी म्हटलं की खूप मोठं ते लांबत जातं आणि असं ला ते खूप मोठं असल्याच्याने आपल्याला मग आपल्या इकडे सणवार किंवा आपल्या पितृपक्षामध्ये आपले पितृ जेवल्या घाल जेव घाल घालू शकत नाही आपण, कारण भाव भावकीत कोणतरी वारले आणि त्याला मग मिळवलं नाही आहे आणि त्याला मिळवल्याशिवाय आपण आपले पितृ जेव घालू शकत नाही किंवा आता कोणतेही सण आला, कोणतंही काही आलं तरी आपल्याला अडीअडचणी चालूच असतात. तर हे असं होऊ नये. आपलेसुद्धा सणवार आपणसुद्धा वेळेवर आपण सण आपला साजरा केला पाहिजे, रोजची देवपूजा आपण वेळेवर केली पाहिजे आणि पाळायचे आहेतच, पण तुम्ही मर्यादितपणे, मर्यादा त्याला मर्यादा असते आणि मर्यादाच्या बाहेर आपण जाऊ नये. आपल्या आपल्या मर्यादापर्यंत आपण पाळायचे, जिथपर्यंत आपली पिढी आहे तिथपर्यंत. आता माऊली सांगतात की पाच पिढ्यांपर्यंत आपण सूतक पाळलं पाहिजे. पाच पिढ्या म्हणजे कोण, तर आपले वडील, आपले वडिलांचे वडील, आपले आजोबा आणि आपले पणजोबा, म्हणजे आपल्या अगोदरची जी काही पिढी आहे ती तीन पिढ्या आणि आपल्या नंतरची जी पिढी म्हणजे आपण एक आणि आपले मुलं, असे ह्या दोन पिढ्या, अगोदरचे तीन पिढ्या आणि ह्या दोन, अशा पाच पिढ्यांचेच आपण सूतक पाळायचे असतात. कळालं तुम्हाला? आता आपण जो आहे ती आपली एक पिढी, आपले मुलं दुसरी पिढी, आपले वडील तिसरी, आपले आजोबा चौथी आणि आपले पणजोबा पाचवी, असे पाचच पिढ्यांचं आपण सूतक पाळायचं असतं किंवा धरायचं असतं. त्याच्या पुढे जायचं काम नाही आहे, कारण आपले त्याच्या पुढं म्हणलं की मग ती भावकी वाढत जाते आणि मग इतक्या जणांचं सूतक म्हणलं की मग आपल्याकडून कोणतीच कोणतेच काम आपले होत नाही नीट, काही ना काही अडीअडचणी येतच राहतात. त्याच्यामुळे फक्त पाचच पिढ्यांचं सूतक पाळायचं असतं. तुमकी तुमची भाव गावाकडे भावकी किती मोठी असो, काही असो, काहीच घेणं देणं नाही, आपण आपल्या पिढ्यांपर्यंत सूतक पाळायचं आहे. मग बाळंतीण असो ते त्यांचंसुद्धा आणि सूतक पण असो तर ते सुद्धा. तर काय करायचं आहे, तर बघा आता गावा, कारण आपण आपलं आता तुम्ही गाव सोडलेलं आहे, तुम्ही दुसऱ्या गावात राहतात, पण तुमच्या गावाकडे आता तुमच्या सुतक पडलं, तुमचे समजा घरातलंच कोणतरी आहे तर आपण त्यांचं पाळू शकतो, म्हणजे आपल्या पंजोबापर्यंत आपण पाळू शकतो. तर त्याचं पाळायला काय, आणि ते पाळायलाच हवं ते, कारण आपल्या नात्यातलं असतं, आपलं गोत्र असतं ते, आणि आपण तेवढ्यापर्यंत आपण पाळायलाच हवं. आणि ते माहिती असल्यावर तर आवर्जून पाळावं. एखाद्या वेळेस आपल्याला माहिती होत नाही, पण माहिती नसल्यावर, कारण अंजान आपण ते कसं होतं की माहिती नसल्यावर साहजिक असतं, पण माहिती असूनही जर आपण नाही पाळलं तर मग ते योग्य वाटत नाही. अशा ह्या पाच पिढ्यांपर्यंतच आपण सूतक पाळायचं असतं. माणूस आता वारतो तेव्हा वेळेस आपण तेरा दिवसाचं पाळतो. जेव्हा एखादी बाळातनीण होते, जेव्हा एखादा जन्माला येतो आपण त्यावेळेस बारा दिवसाचं पाळतो. म्हणजे मुलगी असेल तर नऊ दिवसाचं पाळतो, मुल मुलगा असेल तर बारा दिवसाचं आपण पाळत असतो. आणि मूल लेकी बाळीला तीन दिवसाचं सूतक असतं. तर हे असं सूतकाचं जे काही नियम आहे आपण असा लक्षात ठेवून आपण व्यवस्थित त्याचप्रमाणे आपण सूतक धरायचं असतं. जास्त लांबत गेलं तर मग आपले सण व्यवहार आपले काहीही होत नाही. बऱ्याच जणांचं असं होतं की भावकी खूप मोठी असते, सुतकावर सुतक पडत असतं आणि मग त्यांच्यामुळे तुमचे पित्र पक्षामध्ये पित्रसुद्धा जेवू घातले नाही, म्हणजे दोन दोन तीन तीन वर्ष पित्र जेवू घातल्या जात नाही आणि हे फार चुकीचं आहे. मग याने काय होते, आपल्या घरामध्ये खूप साऱ्या अडीअडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं, खूप संकट दुःख आपल्यावर येत असतात, घरात किरकिर वादविवाद होतं. पण हे कशामुळे होतं आपल्याला माहिती की आपण पित्र आपले व्यवस्थित वेळेवर जेवू घालत नाही, आपला आपली आपली रोजची देवपूजासुद्धा वेळेवर होत नाही. कुठे ना कुठे आपणच त्याचे कारणीभूत असतो. त्याच्यामुळं आपण थोडंसं समजुतीत समजून घेऊन आपण ह्या अशा पाच पिढ्यापर्यंत सूतक पाळून नंतर आपण आपले त्यौहार व्यवस्थित करू शकतो. तर नक I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.